नमस्कार मंडळी, मी नीलवैगर स्वागत करत आहे आपला चॅनल सह्याद्री ते कोकणवर. आणि आज मी जातो आहे गावी. गावी जाणार आहे, आपले बाप्पा येणार आहेत, तर त्यांचं आता घरी स्वागत करायचं आहे मस्त जल्लोषात. आपल्यासोबत आहे विवेक, आपल्या Ride ला जॉईन करणार आहे आणि आम्ही दोघे जाणार आहोत. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 4. आता 4 वाजता आहेत. आता ट्रॅफिक खूप असणार आहे मुंबई गोवा हायवेवर, त्याच्यामुळे आम्हाला किती वाजणार आहेत घरी पोचण्यासाठी ते अद्यापही माहीत नाही, पण बघूया कसं काय प्रवास होणार आहे ते तुम्हाला कळेलच. तर ओव्हरऑल आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर आपल्या चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर do subscribe आणि ऑलरेडी सबस्क्राईब असाल तर मित्रांनो लाईक करायला विसरू नका. Thanks a lot मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर मंडळी, प्रवास आपला चालू झालेला आहे आणि पकड <laughs> बच गए. मंडळी, मरोळच्या ट्रॅफिक जॅममध्ये आम्ही अडकलोय आणि बघा अशा अफाट ट्रॅफिक आहे. आता अशीच ट्रॅफिक जर आम्हाला भेटली तर मला नाही वाटत आहे <laughs> आपण लवकर पोहोचू. 10 वाजतील. मंडळी, आमचे मनोगत इथपर्यंत पोहोचलो आहे, म्हणजे आता पनवेलला पोहोचलो आहे. आणि पनवेलला पोहोचल्यानंतर सुद्धा तुम्हाला अशा प्रकारची ट्रॅफिक पाहायला मिळेल. आणि या ट्रॅफिकमधनं चिरफाड करून आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे आणि सिग्नलच्या फ्रंट केसला उभा आहे. हा काय सांगू, 2 तास झाले, 2 तास रायडिंग करतोय आणि इथपर्यंत पोचलो आहे. तर बघूया आता पुढचा प्रवास कसा होणार आहे आपला. हा मंडळी, पनवेलमध्ये आहोत आणि शॉपमधून जराशी शॉपिंग केली. <laughs> काही गोष्टी विसरलो होतो, <laughs> घरी गेलो असतो तर ओरडा पडला असता, त्याच्यामुळे आपलं इथेच शॉपिंग करून निघालो. आता इथनं आम्ही थांबणार आहोत, थोडा चाय नाश्त्याचा बेत करायचा आहे म्हणून थांबणार आहोत. आणि आता इथपासून तुम्हाला दाखवणार आहे, आता पावसाचं वातावरण केलेलं आहे मंडळी. आम्ही मुंबईवरून इथपर्यंत आलो आणि सुका आलो एकदम, नो पाऊस. पण आता वाटत नाही की पाऊस आम्हाला सुखाने राहून देईल आणि पाऊस सुरुवात करेलच. तर चला बघूया आता व्हिडिओ कसा होणार आहे आपला. मंडळी, तर आम्ही आता निघालोत आणि आता इथून पुढे बेत आमचा आहे ते म्हणजे उसर फाटा, काय कुठला फाटा नाव लक्षात नाही मंडळी, पण तिथे जाऊन थोडंसं पाणी, चाय, नाश्ता असा काहीसा बेत आहे. तर अबे इथे पण आहे नाश्त्याची सोय, पण नको. तर चांग भलं हो भलं, जय बजरंगबली, जय बजरंगबली. तर बजरंगबलीचं नाव घेत प्रवासाची सुरुवात करत पावसाने पण आमचं स्वागत केलेलं आहे आणि पाऊस आमच्या आता पूर्ण लावणार आहे. नशीब मी, अबे कसा चालवते, निघ ना यार तू, निघत पण नाही, थांबतोय तिथे. आणि वरती जॅकेट आहे म्हणून वरचा पार्टेशन एकदम मतलब बघूया कितपत सेफ राहतोय. कॅमेरा काढावा लागेल कदाचित, कारण हे चालवणं फार तुझ्या ते फोर व्हीलर मरगडल्यासारखा चालवते. ट्रॅफिकचं कार होय, ट्रॅफिकच्या कार न रस्त्यावर यार. माफ करा मंडळी, शिव्या शिव्या खूप निघतात माझ्या तोंडातून, म्हणून मी मोस्ट ऑफ टाइम ट्रॅफिकमधनं गाडी चालवताना विचार करतो. मंडळी, पाऊस अथांग पडतोय, त्यात आम्ही असेच बिना रेनकोटचे. माझ्याकडे ते जॅकेट आहे पण तो कितपत प्रोटेक्ट करेल मला I don't know, पण तरी सुद्धा डुबते को तिनके का सहारा असं म्हणत आणि हा प्रवास करत खरंच खूप भारी वाटतोय. आणि गणपतीचा प्रवास असाच असावा मंडळी.
आणि आपल्या लाल पऱ्या चालल्यात कोकणामध्ये. हा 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 हा, कोकणामध्ये चालल्यात आपल्या लाल पऱ्या. हो थांब थांब दादा, हो हो हो. अरे हॉर्न नाही करत, तोंडाने ओरडावं लागतंय. ते रस्त्याची झालेली दुर्दशा आणि हे पाहता डांबराने जीव दिलाय असं वाटतं मला तरी. <laughs> खडीमधून डांबर वेगळी झाली आणि पाण्यामध्ये वाहत गेली. तर सिमेंट ब्लॉकनी जागा घेतली आहे डांबराची. आणि तुम्हाला असं वाटत असेल की ही कॉमेडी आहे की क्रिकेट मॅचची कमेंट्री, बोलण्याचा तरीका थोडा वेगळा आहे, पण बोलतोय मी ते जे तुम्हाला कळतंय. रस्त्या झुपून गेलाय, सिमेंट ब्लॉक्सनी डांबरी रस्त्याची जागा घेतली आहे आणि सिमेंट ब्लॉक्स खसला ना तर समजत नाही, कारण एकदाच हे येतो खड्डा.
मातीच्या रोडून गाडी चांगली जाईल.
तेच म्हणतोय मी, विवेक बोलतोय मातीच्या रोडवर ना उलटी गाडी चांगली जाईल. विवेकनी रेनकोटचा जुगाड केलेला आहे. थैली दाखव, थैली दाखव. अशा प्रकारे थैली आणि बांधलेली आहे. वा वा, लय भारी जुगाड, लय भारी जुगाड. तर पाऊस आमची आता वाट लावतोय असं वाटतंय मला. आणि चला गणपती बाप्पा
पाऊस गेला आता.
ये, पण तुझा झाला ना काम.
जाऊ दे गाडी.
चला तर सावकाश सावकाश जायचं आहे. पाऊस न पडला तर आम्ही आमचा प्रवास लवकरपणे म्हणजे लवकरात लवकर संपवू, पण पाऊस जर पडला तर आमची अशीच वाट लागेल. मंडळी, कर्नाळामध्ये आपण पोचलोय आणि बघा अशी प्रकारची हिरवळ आपल्याला पाहायला मिळते, खूप भारी वाटतंय. निसर्गाच्या सानिध्यात आणि आपल्या कोकणात जाण्याची ही वेगळी मजा आहे. गणपतीचा सण शक्यतो आपण सगळे चाकरमानी असतात आपले मुंबईचे, ते सगळे येतात गावाला. एक जुन्या आठवणी असतात सगळ्या मित्रमंडळींच्या आणि त्या सगळे एकोप्याने आपण जपतो. हे सगळं अनुभवायला वर्षात आपल्याला एकदाच मिळतो, ते म्हणजे गणपतीला.
इकडे पाऊस नाही आहे, तिकडे पाऊस पडला. टोल नाका जो आता आहे बंद परिस्थितीत, इथले स्पीड ब्रेकर पार करून आपण जात आहोत पुढे. पोलीस कर्मचारी आपले काम चोख करताना आपल्याला दिसत आहेत ट्रॅफिक कंट्रोलिंगसाठी. प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून मालवाहतूक गाड्या यांच्यामुळे होते, लॉऱ्या, ट्रक यांच्यामुळे होते, कारण स्लो असल्यामुळे आणि पासिंगला जागा नसते त्यांना दुसऱ्या गाड्यांसाठी, त्याच्यामुळे थोडं दुसऱ्या गाड्यांना उशीर होतं. मंडळी, अंधार झालेला आहे, म्हणजे आता सूर्य मावळला आहे पूर्णतः आणि अजून सुद्धा आम्ही पेणपर्यंत पण नाही पोहोचलेलो आहे. रस्ता आता खाली आहे, पण मला वाटतं पेण नंतर रस्ता खराब असल्यामुळे त्यानंतर ट्रॅफिक आपल्याला मिळणार आहे. बघूया कसं काय असणार आहे. आपल्याला लवकरात लवकर घरी पोचायचं आहे, पण सेफ्टी पोचायचं आहे. म्हणजे आपण ऑलमोस्ट आता पेणपर्यंत पोहोचलेलो आहे आणि अशा गाड्या आडव्या टाकतात आणि मग मला शिव्या येतात. तर या शिव्या व्हिडिओमध्ये दाखवणार नाही, कारण आपले व्ह्युअर्स शक्यतो लहानपासून मोठे वयस्कर आहेत. एक रॉंग संदेश जायला नको, एक वाचक सुद्धा पाहिजे, बरोबर.
अंधार झालेला आहे आणि समोर माझा व्ह्यू बघू शकता तुम्ही, काय भारी व्ह्यू दिसतोय. असे ढग आणि चंद्र चांदणे बघा एकदम कसले भारी दिसत आहेत. मंडळी, हालत झाली आहे खराब ड्रायव्हिंग करून करून आणि आता आम्ही इथे पोचलोय. आता वाजले आहेत मोबाईलमध्ये 8 वाजलेत, 8. मंडळी, अशा तऱ्हेने पोचलो आम्ही रोह्यामध्ये आणि रोह्यामध्ये आल्यावरती आपल्याला थोडासा पेटपूजा करायची आहे. आम्ही जेव्हापासून निघालो तेव्हापासून पाणीसुद्धा पिलेलो नाही आहे, पण आम्हाला अतिशय आनंद झाला कारण आम्ही कसं ना कसं रोह्यामध्ये पोचलो. भले वेळ झाला पण काही नाही. किधर नाश्ता करणे ना, चलो नाश्ता करने जाते अभी. मंडळी, पोचलोय घरी फायनली आणि आमची दीदी इथे बसले मटर सोलत. दीदी काय करते?
मटर सोलते.
हा, मटर सोलते आणि इकडे बिग बॉस मराठी बघते. बिग बॉस मराठी तू कुणाची फॅन आहेस?
रोहित नाही, सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण गोलीगत झापूक
One and lonely गोली काय चापूक चुपूक चापूक चुपूक.
झापूक झुपूक काय? हो काय, आमची दीदी आहे सूरज चव्हाणची फॅन, तर सूरज चव्हाणला वोट करा आणि जिंकून द्या. काय बिग बॉस मराठी ना?
हो, बिग बॉस मराठी सीझन 5.
झापूक झापूक झुपूक बुकीट टेंगुल. ए बाबू. तर आता पोचलोय आणि खूप थकल्यासारखं झालंय. पहिले तर आंघोळ करणार आहे. इथे आमची वैशालताई झाडू बनवत आहे. झाडूसाठी काका कुठून आणलं वैशालताई?
आ पप्पाने काढला.
आपल्या आवरात ना काढले, आवरातल्या नारळीच्या झाडावर ना. वा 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 वा, डेडिकेशन वाला काम आहे, त्यात आमची वैशालताई एकदम माहीर आहे. तर मंडळी, ट्रॅव्हलिंगचा आपला व्हिडिओ इथेच संपवतो आणि उद्या आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे. तसं आमचं रात्रीचं डेकोरेशन कसं होणार आहे ते पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करू व्हिडिओच्या मार्फत. तशी दीदी आम्हाला मदत करणारच आहे या गोष्टीमध्ये, बरोबर ना दीदी? आणि दीदी बिग बॉस बघून घे तू,
या वेळेला या आठवड्यात गोली का जाणार आहे कॅप्टन घरातला.
काय बोलतेस काय? चांगली गोष्ट आहे ना.
हा, फुल धमाल.
बिग बॉस छोटा चेतन.